सर्वात आधी सगळ्या पत्रकार बांधवांचं मी आज ह्या मीडिया सेंटरला आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज माझ्यासोबत आपले माजी खासदार अमर साबळे साहेब सुद्धा उपस्थित आहे व सर्व भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी इथे ह्या प्रेसमध्ये उपस्थित आहे. आणि तुम्हाला वेळ 11:30चा दिलेला होता, पण आम्हाला थोडं पोचायला उशीर झाला, कारण मी पण डायरेक्ट इथेच आली, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि आज प्रेस घ्यायचं एक कारण असं आहे की आपण बघतोय की येणाऱ्या 20 तारखेला आपली विधानसभेची निवडणूक आता होत आहे आणि उत्तर महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी म्हणून आणि भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून आपण बघितलं असेल की नेहमी उत्तर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय अनुकूल वातावरण इथे राहिलेलं आहे. खासदारकीचं इलेक्शन असेल, स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन असतील, विधानसभेचे इलेक्शन असतील, तेव्हा नेहमी भारतीय जनता पार्टीला इथे खूप चांगल्या पद्धतीचं यश उत्तर महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. आणि मागच्या 2-3 महिन्यापासनं मी पण उत्तर महाराष्ट्राचा दौरा करते. आताच 1.5 महिन्याआधी मी नाशिकला सुद्धा येऊन गेली, नगरला माझा दौरा झाला, नंदुरबार आहे, धुळे आहे, त्याच्यानंतर Jalgaon आहे. अतिशय चांगली परिस्थिती महायुतीच्या सगळ्या उमेदवारांसाठी आहे. कारण की आता जेव्हा आम्ही लोकांमध्ये फिरतो आणि खास करून महिला वर्गातनं खूप चांगला रिस्पॉन्स आमच्या सगळ्या राज्य सरकारच्या ज्याही योजना घोषित महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेल्या आहेत, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आणि मला नक्की विश्वास आहे की येणाऱ्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये महायुतीचे आमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील. कारण की त्याला कारण हेही आहे की जसं मी आधी सांगितलं की महिलांचा रिस्पॉन्स लोकसभेच्या इलेक्शनलाही खूप चांगला बघायला मिळाला, मतदानामध्ये त्याचं रूपांतर बघायला मिळालं. आणि लाडकी बहीण योजना ही जेव्हापासून सुरू झालेली आहे तर महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि खास करून केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे की महिलांना सक्षम करायसाठी त्यांना वेगळ्या वेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांना पुढे आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने मागच्या 10 वर्षामध्ये पण केंद्र सरकारच्या माध्यमातून तसे पाऊल उचलले गेले आणि आज त्याचं ग्रामीण भागामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला बघायला मिळतो आणि महिलासुद्धा ह्या सगळ्या निर्णयाबाबत खुश आहे. जसं की बचत गटाच्या योजना आपण बघू शकतो की जी महिला आधी जी कधी बँकपर्यंत जाऊ शकत नव्हती, पण आज ह्या बचत गटाच्या योजनेच्या माध्यमातून आज तिला कळायला लागलं की बँक काय आहे, की बँकमध्ये जाऊन बचत कशी करायची किंवा छोटा मोठा उद्योग कसा सुरू करायचा. तर हे एक सगळ्यात पॉझिटिव्ह एक आपण उदाहरण म्हणू शकतो की जिथे प्रत्येक ग्रामीण भागामध्ये याला रिस्पॉन्स मिळतोय, नाही तर आधी कुठेतरी शहरामध्ये आपल्याला बचत गट बघायला मिळायचे, पण आज असं एकही गाव नाही आहे की जिथे 5च्या खाली बचत गट असतील. प्रत्येक गावामध्ये आज बचत गटांची संख्या वाढलेली आहे. आज जवळपास जर एका तालुक्याचा विचार केला तर 10,000 महिलांचं रजिस्ट्रेशन बचत गटाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याला केंद्र सरकार आणि आमच्या महायुती सरकारकडनं पूर्ण लोनची फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे की जेणेकरून ते छोटा मोठा उद्योग सुरू करू शकतात. त्याच पद्धतीने आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये महिलांच्या खात्यावर येत आहे आणि योजना फक्त कागदावर न ठेवता प्रत्यक्षामध्ये उतरवायचं काम महायुतीच्या सरकारने आपल्या maharashtra राज्यामध्ये करून दाखवलेलं आहे. बसमध्ये आज 50% सवलत मिळते आहे. आणि खास एक बाब आहे की आपण सुद्धा बघितलं असेल की काल मुख्यमंत्र्यांनी पण त्यांच्या भाषणात सांगितलं की आमचं राज्यामध्ये सरकार आल्यानंतर 1500 रुपयावरनं आम्ही 2100 रुपये महिलांसाठी करणार आहे. तर ही एक गोष्टसुद्धा खूप पॉझिटिव्ह गोष्ट मला असं वाटते की ज्याच्यामुळे महिला खूप चांगल्या पद्धतीने याचा लाभ घेऊ शकतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शेतकरी वर्ग आपल्या उत्तर maharashtra मध्ये, पूर्ण maharashtra मध्ये शेतकरी वर्ग खूप मोठा आहे आणि शेतकऱ्यांसाठी पण जे काही निर्णय आता महायुतीच्या सरकारने घेतले की 7 HP पर्यंत वीज बिल पूर्ण माफ करण्यात आलेलं आहे. आज 1 रुपयामध्ये विमा निघतो आहे. जे आपले फळं लावतात जे शेतकरी, जसं उत्तर maharashtra मध्ये जास्त द्राक्ष आहे, डाळिंब आहे, त्याच्यानंतर Jalgaon, नंदुरबार, धुळे हा पट्टा घेतला तर केळी पीक विमा आपण बघू शकतो की त्यामध्ये सुद्धा आता शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात लाभ होऊ लागलेला आहे. आणि याचंच उलट परिस्थिती जर आपण बघितली की जेव्हा आघाडीचं सरकार maharashtra मध्ये होतं तेव्हा स्वतः आम्ही आंदोलन केलेलं आहे की त्यावेळेस कोणताही शेतकऱ्याचा विचार त्यामध्ये झालेला नव्हता. ही पीक विमा योजना जी आहे त्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा होतं त्यांनी बरेचसे निकष जे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार नाही, विमा कंपन्यांना त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचे सगळे निकष त्यावेळेस लावले गेलेले होते. पण त्यानंतर आम्ही आंदोलन करून आणि परत सरकारला म्हणजे आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर ते निकष बदलवले गेले आणि आज हजारोच्या संख्येने आज ह्या पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळतो आहे. आज म्हणून शेतकरी वर्गसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज समाधानी आहे. विद्यार्थ्यांसाठी आज मोफत शिक्षणाची व्यवस्था राज्य सरकारने घोषित केलेली आहे की ज्या माध्यमातून कितीतरी मुलींना मुलांना याचा लाभ मिळणार आहे आणि त्यांचं 12वी झाल्यानंतर ते कॉलेज करत असताना त्यांना एक ट्रेनिंग कोर्स आणि त्यासोबत त्यांना स्टायपेंड पण कसं उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या योजनांचा लाभ ह्या तळागाळापर्यंत सगळ्या जनतेपर्यंत पोचतोय. खूप चांगला रिस्पॉन्स जनतेकडनं आता दिसू लागलेला आहे. जे काही आघाडी सरकारकडनं जे काही आमच्यावर आरोप केले गेले, लोकसभेच्या इलेक्शनलाही आपण बघितलं असेल की एक फेक नेरेटिव्ह सेट केला गेला होता की संविधान आम्ही बदलणार, आम्ही काही कामं केली नाही. पण आपण बघितलं असेल की असं कुठेही झालेलं नाही आहे आणि असं केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा मोदीजींच्या स्टेटमेंटच्या माध्यमातून असं कधीही पुढे आलं नाही की आम्ही संविधान बदलणार. आम्ही नेहमी हाच प्रयत्न केलेला आहे की संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे त्या अनुषंगाने भारत सरकार म्हणजे आदरणीय मोदी साहेबांचं सरकार, आमचं पूर्ण मंत्रिमंडळ त्याच अनुषंगाने आम्ही काम करणार आणि त्याच अनुषंगाने आम्ही कामसुद्धा करत आहोत. त्याबद्दल सविस्तर माहिती अमर साबळे साहेब आपल्याला देतीलच. पण आज आपल्याला मला एवढंच सांगायचं आहे की खूप चांगला रिस्पॉन्स उत्तर महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना मिळतोय आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की आता येणाऱ्या 20 तारखेला लोकांचं मत हे नक्कीच आमच्या बाजूने राहील आणि येणाऱ्या 23 तारखेचा जो निकाल असेल महाराष्ट्रामध्ये तो महायुतीच्या सरकारच्या स्थापनेच्या बाजूने लागेल आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण विचारू शकतात. काय
संजय राऊत असं म्हणताय की फडणवीसांनी शिवरायांच्या मंदिराच्या संदर्भामध्ये मुद्द्याची चेष्टा केली. शिवरायांचा स्वाभिमान फडणवीस शिंदेंनी दिल्लीमध्ये गहाण ठेवलाय.
सॉरी, परत एक वेळेस ना.
संजय राऊत असं म्हणताय की शिवरायांच्या मंदिराच्या मुद्द्याचा चेष्टा फडणवीसांनी केली, शिंदे आणि फडणवीसांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान, शिवरायांचा स्वाभिमान दिल्लीमध्ये गहाण ठेवला.
तुम्ही सगळ्यांनी माझ्यापेक्षा तुम्ही सगळे लोक संजय राऊतच्या रोजच्या स्टेटमेंटशी तुम्ही जास्त परिचित आहे. मला असं वाटतं की संजय राऊत साहेब हे नेहमी काहीतरी एक आपण म्हणतो की विरुद्ध दिशेने स्टेटमेंट करायचं ह्या बाजूने ते नेहमी बोलत असतात. भारतीय जनता पार्टी असेल किंवा आमचे सगळे महायुतीचे जेवढे नेते असतील, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक हा छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं दैवत मानतो आणि तो नेहमी तो राहीलच. तो मान सन्मान महाराजांना प्रत्येक आपल्या देशातला महाराष्ट्रातला व्यक्ती हा देतच आलेला आहे. त्याबद्दल मला असं वाटतं की त्यांच्यावर राजकारण न केलेलं कधीही बरं आहे.
उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला कितपत यश मिळेल असं वाटतं, खास करून भाजपला?
मी तेच सांगेन की भाजप आणि महायुती, आज आम्ही महायुती म्हणून लढतो आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल की आधीपासनं उत्तर महाराष्ट्र हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ह्यावेळेस सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स सगळीकडे बघायला मिळतोय.
तर मला पूर्ण खात्री आहे की उत्तर maharashtra मध्ये जास्तीत जास्त जागा ह्या महायुती म्हणून आमच्या जास्त निवडून येतील.
एक मिनिट, एकच मिनिट फक्त.
जसं
ताईंचं 2 मिनिटातून मनोगत व्यक्त करायचं झालं झालं ना?
नाही, तेच मुद्दे घेतले ना मी कव्हर केलं.
हो, ठीक आहे, हो.
बोलू साहेब, बोलू द्या ना.
भाजपचा विकास, भाजप केंद्रामध्ये विकास करते, maharashtra तही विकास करते. आपण हे भाजपमध्ये केंद्रीय राज्यमंत्री म्हणून कार्यरत आहात, परंतु आपले जे पिताश्री आहेत, पिताश्रींना भाजपमध्ये आणण्यासाठी आपण कमी पडला असं आपल्याला वाटतं का?
हे बघा, मी याच्यावर हे स्टेटमेंट हेच सांगेल की बाबा की नाथाभाऊ आधी भारतीय जनता पार्टीचे नेते होते, त्यांनी त्यांचं व्यक्तिगत कारणामुळे त्यांनी NCPमध्ये प्रवेश केला. जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं त्यांनी पुढाकार घेऊन म्हणजे स्वतः पुढे येऊन त्यांनी तो निर्णय घेतला की मला पाठिंबा द्यायचा आहे आणि त्यांनी त्या पद्धतीने कामसुद्धा केलं. पण आता शेवटी ते वरिष्ठ आहे आणि मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. शेवटी वरिष्ठांचा निर्णय आणि नाथाभाऊंचा स्वतःचा व्यक्तिगत निर्णय ह्या सगळ्या गोष्टींवर होता, म्हणून त्यांनी त्या पद्धतीने तो निर्णय घेतलेला आहे.
ताई पण लोकसभेमध्ये
तुम्हाला खरं तर लोकसभेला तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिला. आता रोहिणी खडसे देखील त्या ठिकाणून मुक्ताईनगरमधून उमेदवारी करतायत महाविकास आघाडीकडून. तुम्ही परतफेड म्हणून त्यांना मदत करणार की महायुतीतच काम करणार?
नाही नाही, तसं नाही, कारण मी आज महायुती म्हणून मी काम करत आहे, भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे, आज मी केंद्र सरकारमध्ये मंत्री आहे आणि त्यावेळेसही मी आधीच सांगितलं होतं की जेवढेही महायुतीचे लोक आता मुक्ताईनगरच्या संदर्भामध्ये आपल्याला सगळ्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत असतीलच की महायुतीच्या तिथल्या उमेदवारांनी मला मदत केलेली होती त्यावेळेस, तर नक्कीच माझीसुद्धा जबाबदारी आहे की जेवढेही महायुतीचे आमचे उमेदवार उभे आहे मग ते मुक्ताईनगर सहित मी सगळ्या ऑफकोर्स मी पक्षाचंच काम करेल आणि आमच्या महायुतीच्याच उमेदवारांचं मी काम करेल.
अशी देखील चर्चा होती की Jalgaon मधीलच काही मोठ्या भाजप नेत्यांचा नाथाभाऊंना विरोध होता, लोकसभेचा त्यांचा प्रवेश जो आहे तो निश्चित झाला होता, दिल्लीत त्या चर्चा देखील झालेल्या होत्या.
मला असं वाटतं की हा प्रश्न तुम्ही नाथाभाऊंना विचारलं तर चांगलं उत्तर याच्यावर देऊ शकते.
ताई, राहुल गांधी शहरी नक्षलवाद्यांच्याकडून घेरले गेलेत असा आरोप आज भाजपकडून मोठ्या प्रमाणात होतोय. राहुल गांधी आज maharashtra मध्ये आहेत. आपलं काय निरीक्षण आहे केंद्रीय मंत्री म्हणून?
बघा, राहुल गांधींच्या संदर्भात मी एवढंच सांगेल की आपण नेहमी त्यांचे स्टेटमेंट बघितले असतील किंवा त्यांची वागणूक बघितली असेल आणि ते जे बोलतात ते कधी आतापर्यंत झालेलं नाही आहे. त्यांनी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा एक खोटं आश्वासन महिलांच्या बाबतीत खास करून दिलं होतं की आम्हाला जर तुम्ही निवडून दिलं तर आम्ही 1 लाख रुपये तुम्हाला देणार, आणि तशा पद्धतीचं त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पण लिहिलं होतं, तसं त्यांनी भाषणामध्ये पण डिक्लेअर केलं. पण जेव्हा इलेक्शन झाल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांना महिलांनी सुद्धा ह्या संदर्भामध्ये घेरलं, विचारलं, पण ते एकही उत्तर देऊ शकले नाही. आणि ज्या पद्धतीने ते स्टेटमेंट करतात तर मला असं वाटतं कुठेतरी ते कमी पडतात किंवा अपूर्ण माहिती घेऊन सगळ्या गोष्टींवर ते नेहमी बोलत असतात.
तुम्ही रोहिणी खडसेंना सपोर्ट करणार नाही का?
नाही करणार ऑफकोर्स, कारण त्या राष्ट्रवादीच्या आहे, मी आज भाजपची आहे. आमचे महायुतीचे उमेदवार आज मुक्ताईनगर विधानसभेमधनं निवडणूक लढवत आहे, तर महायुतीच्याच उमेदवाराला मी सपोर्ट करणार.
परंतु नाथाभाऊ राष्ट्रवादीत असताना देखील त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला.
नाही, मी तेव्हा तेच सांगितलं तुम्हाला की नाथाभाऊंनी समोर येऊन पाठिंबा दिला होता, त्यांनी काय असं लपून छपून काही पाठिंबा मला दिला नव्हता आणि हे सगळ्यांना माहीत होतं, maharashtra ला माहीत होतं, देशातल्या सगळ्या नेत्यांना माहीत होतं. पण माझी परिस्थिती तशी नाही आहे, मी महायुतीच्याच उमेदवारांचा प्रचार करेन.
आता एक थोडासा अपार्ट फ्रॉम
नाही, एकीकडे तुम्ही लाडकी बहीणसाठी योजनेचा
एक मिनिट, एक मिनिट.
इलेक्शन वेगळा काहीतरी प्रश्न आहे.
अमाऊंट वाढवताय, 1500 वरून 2100 रुपये करताय आणि काल वंचित आघाडीकडून घोषित हे करण्यात आलं आहे, म्हणजे 3500 रुपये दर महिन्याला आम्ही देणार आहे आणि 200 युनिट वीज फ्री देणार आहे.
मला या संदर्भात असं वाटतं की बघा, जे आपण प्रत्यक्षामध्ये करू शकतो तेच बोललं पाहिजे. खोटे आश्वासन देऊन काही उपयोग नसतो आणि खास करून महिलाच्या बाबतीमध्ये तर तसं होता कामा नाही, कारण की मी पण आज एक महिला आहे. ठीक आहे, तुम्ही रक्कम किती दिली त्याचं म्हणजे आज 1500 रुपये जर आज आमचं महायुती सरकार देऊ शकतोय, तर आज आम्ही जे बोललो ते करतोय. जर आज आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की आम्ही 1500वरनं 2100वर ते घेऊन जाणार, तर डेफिनेटली आम्ही 2100वर घेऊन जाणार. पण जे करू शकणार आहे तेच बोललेलं व्हॅलिड कधी पण राहील आणि त्याच्यावरच जनता पण विश्वास करते.
आता युनियन स्पोर्ट ऑफ मिनिस्टर तुम्ही आता आहात आणि नाशिक हे मोठं हब आहे ॲथलीटचं, तर तिथं अनेक समस्या आहेत. गेल्या काय आता तुम्हाला जवळ 4-5 महिने झाले, पण अजूनपर्यंत आपण इथं कधी भेट दिली नाही, त्या ॲथलीटशी बोलला नाही. असं आपण काही करणार आहात का? कारण की नाशिकच्या खूप मोठ्या समस्या आदिवासी खेळाडूंच्या प्रामुख्याने.
मागच्या जेव्हा मी सांगितलं, जेव्हा पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या आमचे जे दौरे होते, म्हणजे मागच्या 1.5 महिन्याआधी जेव्हा मी आली होती तेव्हा मी इथल्या क्रीडा संकुलला पण भेट दिली होती. तिथल्या समस्या काय आहेत त्याही बघितल्या मी. आणि खास करून इथे एक NGOच्या माध्यमातून ट्रायबल मुलींसाठी पण इथे खूप चांगलं खेळ राबवत आहे आणि ते खूप कंडक्ट चांगल्या पद्धतीने करतायत. तर आता आम्ही त्यांना खेलो इंडियाच्या माध्यमातून एक कोचसुद्धा इथे अलर्ट करतो आहे. आणि इथल्या स्टेडियमच्या संदर्भात ऑलरेडी आम्ही सगळी माहिती राज्य सरकारला पण सांगितलेलं आहे की इथलं मेंटेनन्स आहे, इथलं स्टेडियम किंवा इथल्या ज्या काही फॅसिलिटी आहे त्या अजून कशा चांगल्या करता येतील याच्यासाठी पूर्णपणे आम्ही प्रपोजल तयार करतोय. आणि त्यामध्ये केंद्र सरकार पण कशा पद्धतीने मदत करू शकतो ह्या सगळ्या गोष्टींवर प्रोजेक्ट रिपोर्ट पूर्ण तयार होतो आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करतोच आहे. कारण की आजच आपण बघितलं असेल की 2036साठी आता ऑलिम्पिकचं बीड आपण इंडिया म्हणून आपण करतो आहे आणि आशा आहे की आपल्याला ते बीड मिळेल सुद्धा. आणि 2036ला जर ऑलिम्पिक आपल्या इंडियामध्ये घ्यायच्या असतील तर तशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला संपूर्ण देशभरामध्ये राज्य सरकारच्या मदतीने करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आता स्पोर्ट्स मिनिस्ट्रीच्या माध्यमातून, कारण स्पोर्ट्स हा राज्याचा स्पेसिफिक विषय आहे, पण केंद्र सरकार राज्याच्या मदतीने पूर्णपणे प्रयत्न करतोय की इथले राज्याचे ॲथलीट्स असतील, कोचेस असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे सगळं कसं याला एक मजबूत करता येईल की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा इथल्या आपल्या मुलांना सुद्धा होऊ शकतो. त्याच्यावर ऑलरेडी आम्ही काम सुरू केलेलं आहे.
ताई, तुम्ही उत्तर maharashtra चा एक प्रमुख नेता आहात. आपण जर तर 2 AB form हे देवळालीमध्ये देण्यात आलेले आहेत. शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट आमने सामने आलेले आहेत. यावरती भाजपची भूमिका काय आता? नक्की उमेदवार कोण आपला?
या संदर्भात आमचे प्रदेश अध्यक्षांनी ऑलरेडी निर्णय घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की पक्षश्रेष्ठी या संदर्भात सविस्तर माहिती देतीलच.
मोदींची सभा होती परवा, काय अपेक्षा आहे, काय वाटतंय की कितपत फायदा मोदींच्या सभेचा उत्तर maharashtra ला होऊ शकतो?
मोदीजी नक्कीच आमचे नेते आहे, या देशाचे प्रधानमंत्री आहे. आपण बघू शकतात की मोदीजींनी मागच्या 10 वर्षामध्ये जे काही काम देशासाठी केलं आणि maharashtra साठी त्यांनी नेहमी प्रयत्न केलेले आहे की maharashtra मध्ये जास्तीत जास्त विकास कामं कशी येतील आणि असे अनेक प्रोजेक्ट आपल्या maharashtra मध्ये पण केंद्र सरकारच्या मदतीने इथं उभे झालेले आहे. नक्कीच मोदीजींच्या सभेचा आम्हाला फायदा होणारच, कारण की आज शेवटी ते भारतीय जनता पार्टीचे आज मोठे नेते आहे, आज या देशाचे प्रधानमंत्री आहे, म्हणून त्याचा फायदा नक्कीच आम्हाला होईलच.
ताई, तुम्ही म्हणतायत उत्तर maharashtra त भाजपसाठी आता अनुकूल वातावरण झालं आहे. आपण जर बघितलं लोकसभेला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो महायुतीला बसला.
बघा,
एकूणच जो हे आहे ते लाडक्या बहिणींनी भरून काढलेला आहे का तो फटका जो महायुतीचा प्रतिसाद होता?
लोकसभेचं इलेक्शनचा मुद्दे जसं मी तुम्हाला आधी सांगितले की त्यावेळेस काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव साहेबांची शिवसेना असेल, यांनी फेक नेरेटिव्ह त्यावेळेस सेट केले गेले होते. असे अनेक विषय त्यांनी लोकांसमोर इथे लोकांमध्ये पसरवले. पण आज जनता ह्या सगळ्या गोष्टींपासनं म्हणजे आज त्यांना माहीत आहे की कशा पद्धतीने लोकसभेमध्ये प्रचार झाला आणि मला असं वाटतं की त्याचा परिणाम आता ह्या येणाऱ्या विधानसभेमध्ये होणार नाही. आणि ज्या पद्धतीने राज्य सरकारने योजना घोषित केलेल्या आहे आणि प्रत्यक्षामध्ये लाभ लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम राज्य सरकारने या मागच्या 3-4 महिन्यामध्ये जे केलेलं आहे, तर निश्चितच त्याचा फायदा महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना होईल आणि परत महायुतीचं सरकार आल्यानंतर त्या योजना पुढे भविष्यात सुद्धा कंटिन्यू राहतील याची गॅरंटी आज आम्ही सगळे महायुतीचे सगळे आम्ही पदाधिकारी असो, नेते असो, आम्ही सगळ्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. मध्ये बरीचशी चर्चा काँग्रेसकडनं ही सुद्धा सुरू झाली होती की आता इलेक्शन आहे म्हणून योजना सुरू करण्यात आलेली आहे, इलेक्शन झाल्यानंतर ही बंद पडेल. मध्य प्रदेशचं सुद्धा त्यांनी उदाहरण दिलं होतं की मध्य प्रदेशमध्ये ही योजना बंद झाली, पण आजही आपण मध्य प्रदेशमध्ये जाऊन बघितलं ती योजना तिथे सुरू आहे. आता त्यांना सुद्धा आज 2100-2200 रुपये वाटतं जे माझी माहिती आहे त्यांना ते मिळत आहे. म्हणून maharashtra मध्ये ज्याही काही योजना व्यक्तिगत लाभाच्या ज्या सुरू केलेल्या आहेत त्या कुठेही बंद होणार नाही. आज maharashtra एक विकासाच्या दिशेने वाटचाल करू लागलेला आहे. आज आपण इन्फ्रास्ट्रक्चर बघू शकतात की इन्फ्रास्ट्रक्चर आज maharashtraतलं मजबूत झालेलं आहे. आणि जेव्हाही ग्रामीण भागामध्ये आम्ही सुरुवातीपासून फिरतो तर बऱ्याच लोकांची अशी अपेक्षा सुद्धा राहायची की ठीक आहे, गावाचा तर विकास होतोय, पण आम्हाला व्यक्तिगत काय फायदा, आम्हाला व्यक्तिगत आम्हाला काय फायदा त्याच्यातनं मिळणार. आणि आज आपण बघू शकतात की महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून व्यक्तिगत लाभाच्या योजनासुद्धा ह्या जनतेपर्यंत पोहोचू लागलेल्या आहे आणि आज जनता ह्या योजनेपासून समाधानी आहे. तर निश्चितच ह्या योजनाचा फायदा आम्हाला होईलच.
ताई, भाजप
लोकसभेला तुम्ही म्हणालात की फेक नॅरेटिव्हमुळे फटका बसला, Jalgaon मध्ये हा फटका बसला नाही, याचं कारण नाथाभाऊ सोबत होते म्हणून की आणखी काही वेगळं कारण?
बघा, मी Jalgaon उत्तर maharashtra मध्ये परत Jalgaon चा विषय आला तर नक्कीच Jalgaon हे आधीपासनं भारतीय जनता पार्टीसाठी संघटनेच्या माध्यमातून खूप मजबूत जिल्हा आहे. नाथाभाऊ ह्यापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये होते, त्यांनी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं, पण ते काम करत असताना सुद्धा आणि आज सुद्धा भारतीय जनता पार्टी ही तिथे खूप मजबूत आहे. भारतीय जनता पार्टीचं संघटन खूप मजबूत आहे. त्याच्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीला म्हणजे संघटनेचा फायदा झालेला आहे, कारण की तिथे कार्यकर्त्यांची फळी ही खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि भारतीय जनता पार्टीचं तिथे काम आहे. जे मी व्यक्तिगत 10 वर्ष जे लोकांशी संपर्क ठेवलेला आहे, तिथे प्रत्यक्षामध्ये काम केलेलं आहे, तर निश्चित ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा आम्हाला खासदारकीच्या इलेक्शनमध्ये झालेला आहे.
ताई, फेक नेरेटिव्ह तर तुम्ही म्हटलात, पण त्यासोबत कांद्याचा एक मोठा प्रश्न होता ज्यामुळे 9 लोकसभा मतदारसंघाला ते फटका बसला. याचं निश्चित असं धोरण तयार झालेलं नाही केंद्र सरकारकडून आयात निर्यातीच्या बाबतीमध्ये आणि दरवेळेस त्याचा प्रश्न निर्माण होतो आणि त्याचा फटका बसतो. तर या बाबतीत आपण काही इनिशिएटिव्ह घेणार आहात का की कांद्याच्या बाबतीतलं काहीतरी धोरण ठरेल?
कांद्याच्या बाबतीमध्ये मी सांगेल की नक्कीच इथे थोड्या प्रमाणात आम्हाला त्याचा फटका बसलेलाच आहे, पण ह्या संदर्भामध्ये इथले खास करून भारतीताई असतील, इकडे नगरमध्ये सुजय विखे असतील, त्याच्यानंतर आपले नाशिकचे खासदार होते, जेवढेही ह्या भागातले खासदार होते त्यांनी सातत्याने हा प्रश्न दिल्लीमध्ये मांडला आणि त्या अनुषंगाने केंद्राने सुद्धा पॉलिसी करायचा निर्णय त्यावेळेसही घेतला होता. पण आपण बघू शकतो की बऱ्याचशा गोष्टी ह्या इंटरनॅशनल मार्केटवर पण अवलंबून असतात आणि दुसरीकडे की इथे जी सामान्य जनता आहे त्यांचासुद्धा विचार करावा लागतो आणि म्हणून बरेच वेळा काही जे हे भाव असतात त्या अनुषंगाने ठरत असतात. पण इलेक्शन झाल्यानंतर याच्यावर बैठकसुद्धा झाली आणि योग्य पद्धतीने निर्णयसुद्धा घ्यायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि नक्कीच माझीसुद्धा जबाबदारी आहे, कारण की शेवटी आज मी maharashtra मधली खासदार आहे, तर इथल्या शेतकऱ्यांचं मग तो कोणत्याही भागातला जरी असला पण शेतकरी म्हणून त्यांच्यासाठी काम करायची नेहमीच माझीसुद्धा जबाबदारी आहे. तर आम्ही त्या पद्धतीने काम करतोय.
काही 40 बंड
नाथाभाऊंनी एक वक्तव्य केलं होतं की दिवाळी नंतर निकाल आहे, दिवाळी आधी निकाल असता तर फटाके कोणाचे वाजले असते हे कळालं असतं. कसं पाहता आपण या वक्तव्याकडे?
तुम्ही सगळ्यांनी नाथाभाऊ ठेवलेले का?
येत आहे मराठी, मराठी चालू आहे.
केंद्रीय क्रीडा आपण केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री म्हणून काम करत आहात. उत्तर maharashtra साठी काही वेगळं प्रोजेक्ट आणण्याचा आपला काही मानस आहे का?
हे बघा, मी आधी सुद्धा सांगितलं की क्रीडा हे जे डिपार्टमेंट आहे, स्पोर्ट्स डिपार्टमेंट, हे हा राज्याचा विषय आहे. केंद्र सरकार याच्यामध्ये पॉलिसी बनवायचं काम करत असते, जे आम्ही आता नवीन पॉलिसी ह्या येणाऱ्या अधिवेशनमध्ये आम्ही आणणार आहे. आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर राज्यातलं जे उभं करायचं असतं हे राज्य करत असतं, पण त्याला आम्ही सपोर्ट केंद्र सरकार आम्ही करत असतो. आणि आता maharashtra गव्हर्नमेंटसुद्धा, म्हणजे आत्ता जे आमचं महायुतीचं सरकार होतं त्यांनीसुद्धा आता स्पोर्ट्समध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. जसे केंद्र सरकारचे साहीचे इन्स्टिट्यूट आहे की ज्यामध्ये प्लेयरला पूर्णपणे डेव्हलप केलं जातं, कोचेस पाहिजे म्हणजे ज्या लेवलचे पाहिजे त्या लेवलचे कोचेसची फॅसिलिटी तिथे उपलब्ध करून देण्यात येते. न्यूट्रिशनवर खूप जास्त प्रमाणात लक्ष देण्यात येतं. आणि सगळ्यात मोठा आज नवीन विषय स्पोर्ट्समध्ये जो आलेला आहे तो स्पोर्ट्स सायन्सचा आलेला आहे की आज AIच्या मदतीने आपण एखाद्या प्लेयरचं कसं डेव्हलपमेंट करू शकतो, तो कुठे कमी पडतोय, मग त्याचं न्यूट्रिशनमध्ये डेव्हलपमेंट करायची आहे किंवा त्याच्या प्रॅक्टिसमध्ये डेव्हलपमेंट करायचं, त्याचं फिजिकल फिटनेस कसं राहणार आहे, या सगळ्या गोष्टींसाठी आता स्पोर्ट्स सायन्स एक खूप मोठा रोल प्ले करत आहे. तर त्या अनुषंगाने सुद्धा आता maharashtra सरकार म्हणजे महायुतीचं सरकारने सुद्धा पुढाकार घेऊन तशा पद्धतीचं आता इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या राज्यांमध्ये सुद्धा करायसाठी आता प्रपोजल पुढे ठेवलेलं आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी आता जसं Jalgaon चं 200 कोटीचं आहे त्याचंसुद्धा टेंडरिंग होतं आहे, पुण्याला करत आहे. तर अशा बऱ्याच ठिकाणी आता तसे सेंटर उभे करण्यात येत आहे की जे केंद्राच्या मदतीने हे इन्स्टिट्यूट उभे राहतील, की जेणेकरून जास्तीत जास्त खेळाडू इथे चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतील आणि त्यांना योग्य पद्धतीने तिथे मार्गदर्शन मिळेल, चांगले कोचेस त्यांना उपलब्ध होतील. म्हणून ह्या पद्धतीने आम्ही राज्याला सोबत घेऊन आम्ही काम करतोय.
आता आदरणीय साबळे साहेब आपले संवाद साधतील, नंतर आपण प्रश्न उत्तर विचारू.
काही शेवटचा प्रश्न, भाजपने 40 बंडखोरांवरती कारवाई केली, Jalgaon मध्ये कोणावर कारवाई झाली का?
सर.
या बंडखोरांचा कितपत फटका बसू शकतो?
Jalgaon मध्ये तर असं कोणी नाहीये.
उत्तर maharashtra त पण आहेत, केदार.
कोण?
केदार.
ते आता पक्षश्रेष्ठी ठरवतील त्यांच्यावर काय कारवाई करायची.
ते आहे, हे पण आहे ना पिचड.
पिचड, वैभव पिचड.
ठीक.
वैभव.
टीना गावे.
हिना गावित त्यांनी राजीनामा दिला.
सहकारी.
<laughs>